माननीय भारतीय <द्धारीजान> जनता प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे प्राध्यापक मनुकरराबा भात विधानसभा कर्जत जामखेड़ प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते होतो आहे आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मालिंग कोरे मोहन पवार हरिभाऊ खवळे अनेक कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने मुंबईकडे निघाले पण पावसाचं वातावरण असल्यामुळं आणि ट्रॅफिक जाम झाल्यामुळं आणखी काही पोहोचतायत तरी मी माननीय माननीय प्राध्यापक मधुकरराव राळेसात या संदर्भामध्ये आता भारतीय जनता पार्टीचा त्यांचा नुकताच प्रवेश झालेला आहे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द बोलावे महाराष्ट्राचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब त्या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमचे स्नेही आणि कर्जत जामखेडचे भूमिपुत्र आणि माजी मंत्री राम शिंदेसाहेब माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे पहिले बावीस वर्षे मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाल्याने मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व खरं तर कर्जत करता जामखेडमधून त्यांना निवडून देताना त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठं कष्ट केलं आणि के बारामतीवरून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आलं आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ते ठिकाणी निवडून दिलं ज्या चार पाच मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते चार पाच मुद्दे फार महत्वाचे होते त्यात महत्वाचं होतं की कुकडीचं पाणी कर्जत जामखेडला आणि आमच्या जामखेडला जाम देऊ हा एक फार महत्त्वाचा प्रश्न बारामती होता बारामतीसारखं कर्जत जामखेड करून नव्हे एम आय डी सी त्या ठिकाणी आणू आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ हे एक त्यांचा मोठा त्वऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो नंतर कर्जत मध्ये जे दुष्काळी भाग कि आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू अशा थापा मारल्या आणि त्या थापाला फडी पडून आम्ही त्यांचं काम केलं परंतु आता लक्षात आलं की गेली पाच वर्ष झालं त्यांनी कधी कुकडीच्या पाण्याचं नाव काढलं नाही जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे शंभर दीडशे पिये आहेत हे राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली शंभर दीडशे पिये पण त्यातला एकही पिय कर्ज किंवा जामखेडचा नाही जर तेवढे कर्ज जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्याच्या कुटुंबाची व्यथा संपली असते परंतु ही सगळी मंडळी त्यांनी कर्ज जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणले आणि यांच्या वतीने ते काम करतात सामान्य कार्यकर्ता बेस न धरतात मी स्वत एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बऱ्याच वेळेस होताना दिसतं आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापासून काम करण्यापेक्षा ज्या ज्यांच्याबरोबर आपण गेल्या पंचवीस तीस वर्षे काम केलेलं आहे अशा भारतीय जनता पार्टीबरोबर येण्याचा माझा मानस होता आणि मान्य आमदार माजी मंत्री राम साहेबांनी याच्यात शिष्टाई केली आणि तुम्ही आलात तर तुमचं स्वागत होईल असं सांगितल्यानंतर आज महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी बराचसा भाजपगड पाहतो आहे आणि निश्चित त्याच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं फडणवीस साहेबाच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटलं आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी आज भाजपमध्ये प्रवेश करत खरं तर माझं आणि विखे पाटील साहेबांचा आमचा जुन्या बंद आहेत आमचे बंधू पन्नास वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाचंही आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे माननीय माजी मंत्री राम साहेब यांचं काम हे तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेलं आहे सामान्य माणसापर्यंत गेलेलं आहे आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती करताना थोडा खारीचा वाटा मी हे उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होती या हेतूने आज मी पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या पंधरा वर्षापासून आपण पाहतोय आणि तेच काम महाराष्ट्रातही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे यांच्या बरोबर राहिलं पाहिजे या, या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तळागळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढं काम करत राहण्याची माझी इच्छा आहे आपण कायमस्वरूपी आमच्यावर साध्या एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे माझ्या बरोबर माझ्या तालुक्यातले पाच सात सरपंच आहेत माझ्या बरोबर माझ्या नगरपालिकेचे पाच नगरसेवक आहेत आणि माझ्या बरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायतरी आता ऊस तोडायला जाते ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही ही जनता माझ्या बरोबर आहे आमच्या बऱ्याचशा एक गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत ट्राफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत अशा पद्धतीने गुतलेले आहेत तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील त्यांचाही ते थोडा प्रवेश करायचा आहे आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो मी दोन हजार नऊ साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला एक नंबरची मतं पडली होती आणि राम साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठंपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद जो आता इलेक्शनचं चा वारं चालू आहे जो उमेदवार आपण देताल त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मी त्यावर एक रिक्वेस्ट करतो आपण प्रियदर्शनी कोकरे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा प्रियदर्शनी कोकरे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा मी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं दोन शब्द बोलावेत ही विनंती करतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज मधुकर आबा राळेभात यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आमचे मंत्रिमंडळातील सहकारी आणि नगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटीलजी माझे सहकारी माजी मंत्री विधानपरिषदेचे आमदार रामभाऊ शिंदेजी अतुल भातकळकरजी या ठिकाणी आभांसोबत आलेले सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो प्रेसच्या मित्रांनो आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कर्जत जामखेडमधून या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आबा मधुकर आबा राळेभात हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासनं स्वागत करतो आणि आपल्यासोबत जे सगळ्या ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो खरं म्हणजे आपण जर बघितलं तर कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापितांचे नेते म्हणून आमचे रामभाऊ शिंदे सातत्याने त्या ते ठिकाणी संघर्ष करतात आणि आज या सुरेश अण्णा धस या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे आपण टाळ्यावरून स्वागत करूया आणि आज त्याच विस्थापितांचं नेतृत्व करणारे मधुकर आभार आळेभार आणि त्यांच्यासोबतची सगळी टीम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे यांच्यापैकी कोणीही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाहीत जमिनीवर काम करून संघर्ष करून एक, -एक व्यक्ती जोडून त्यातनं तयार झालेली ही नेतृत्व आहेत आणि आता मला विश्वास आहे एकीकडे एक रामभाऊ आणि भारतीय जनता पक्षाची टीम आणि आता आलेली टीम या दोन टीममुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढली आहे आज या ठिकाणी सन्मान्य विखे पाटील साहेब आहेत त्यांची ताकद आमच्या सुरेश धस साहेबांची देखील कर्जत जामखेडमध्ये प्रेमी खूप आहेत त्यामुळे त्यांची ताकद अशी सगळी ताकद एकवटून आपल्याला ही विस्थापितांची लढाई या विधानसभेमध्ये निर्णायकी अशा प्रकारची लढाई निश्चितपणे लढावी लागेल शेवटी सामान्य माणसाचं दुःख हे सामान्य माणसालाच समजतं त्या दुःखावर फुंकर कशी मारली पाहिजे हेही सामान्यांनाच माहिती असतं त्यामुळे आपल्यामध्ये वावरणारे अशा प्रकारचे जर आपले नेते असले तर खऱ्या अर्थानं मतदारसंघालाही न्याय मिळतो आणि मतदारसंघातल्या जनतेलाही न्याय मिळतो आज आपण पाहतो आहे महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार अत्यंत धडाडीनं निर्णय घेत आहे एक एक निर्णय जर आपण बघितला तर तो, तो निर्णय एक प्रकारे परिवर्तन करणार आहे आज आपण पाहतो पाण्याच्या थेंबा थेंबाकरता आपण सगळे संघर्ष करत असतो कुकडीच्या संदर्भात इकडचे तिकडचे सगळे लोक एकमेकाशी संघर्ष करत असतात पण मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पंचावन्न टी एम सी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याकरता कॅबिनेटची मान्यता दिली त्याचं पहिलं टेंडर देखील आपण काढलं आणि या माध्यमातनं नगरचा भाग असेल नाशिकचा भाग असेल हा भाग आणि मराठवाडा असा जो काही संघर्ष होतो किंवा थोडा पुण्याशी कधी संघर्ष होतो कधी असे आपापसातले जे संघर्ष आहेत हे संघर्ष दूर करून अख्खा जिल्हा हा जलमय करणं या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे आणि विशेषतः खरं म्हणजे पद्मश्री विखे पाटील साहेब या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायची पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही आपल्या सरकारने हे जलनियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला सगळा भाग हा पाणीदार करणं कोणीही या भागातनं करता बाहेर जाणार नाही तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील लाडकी बहीणसारखा निर्णय असेल शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल निर्णयांची फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्ज जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आबा तुमचे खूप लोक यायचे आहेत पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे पण बावनकुळे साहेब थांबणार आहेत आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ आणि एकच सांगतो भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे या परिवारामध्ये तुम्ही आला आहात त्यामुळे आता चिंता करू नका परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो विशेषतः राम शिंदेसाहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं सोपं होतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र आपण सगळ्यांनी इथेच थांबायचं आहे आपले आपले आणखी काही लोक येत आहेत आणि माननीय प्रदेशाध्यक्ष त्या सर्वांचा प्रवेश करणार आहेत त्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब हे त्यांना कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळं आणि आपल्यालाही यायला उशीर झाला तर त्यांनी आपल्यासाठी खूप वेळ दिला होता त्यांनी आपल्याला వేలా పను ఆ ఉపస్థితి రాయడా వం పవసం